नमस्कार. हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे हनुमान जन्मोत्सव. हा भगवान हनुमानाच्या जन्माच्या स्मरणार्थ साजरा केला जाणारा एक शुभ हिंदू सण आहे. चैत्र पौर्णिमेला हा साजरा करतात. भगवान हनुमानाचे जन्मदिवस म्हणून हनुमान जयंती साजरी केली जाते, जे रामायणातील एक प्रमुख आणि भक्तीचे प्रतीक असलेले पात्र आहे. आता हनुमान हे भगवान राम यांचे निष्ठावान भक्त आणि रामायणातील एक महत्त्वाचे पात्र आहेत, जे त्यांचे भक्ती, धैर्य आणि सामर्थ्यासाठी ओळखले जातात. अशा या हनुमंताच्या जयंती दिवशी हनुमान मंदिरात पहाटेपासूनच आध्यात्मिक प्रवचन सुरू होते, कारण हनुमानाचा जन्म हा सूर्योदयाच्या वेळी झाला आहे असे मानले जाते. हनुमान जयंती ही राम भक्त आणि हनुमान भक्त दोघांसाठीही खूप खास आहे. तर या दिवशी हनुमानाला शेंदूर, तेल, रुईची फुलं आणि पानं असं अर्पण करण्याची प्रथा आहे. हनुमान हा अंजनीच्या पोटी अंजनेरी येथे जन्मल्याचे मानले जाते. आता हे गाव व या नावाचा डोंगरी किल्ला महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या हिंदू परंपरेत मंगळवार व शनिवार हा भगवान हनुमानाला समर्पित केलेला वार आहे. हनुमानाला जागृत दैवत मानलं जातं. एक पौराणिक कथा आहे, ती तुम्हाला सांगते. हनुमान सफरचंद समजून सूर्याला गिळंकृत करण्यासाठी झेपावला होता. तेव्हा सर्व देवतांनी इंद्राकडे धाव घेतली, इंद्रदेवाकडे धाव घेतली आणि इंद्रदेवाच्या वज्राचा प्रहार हनुमानावर झाला. मूर्छित हनुमान जमिनीवर पडला. त्याच्या जबड्यावर प्रहार झाला हे पाहून वायुदेव संतापले आणि त्यांनी पृथ्वीवरून आपलं अस्तित्व संपवण्याचा निर्णय घेतला. आता जर वायूने त्याचं अस्तित्व संपवण्याचा निर्णय घेतला तर हवेअभावी पशु पक्षी मरण पावतील या भीतीने देवांनी वायुदेवाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण वायुदेवाचा क्रोध काही शांत झाला नाही. मग वायुदेवांचा क्रोध शांत व्हावा यासाठी स्वतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश प्रकट झाले आणि ब्रह्मांचे ब्रह्मास्त्र, श्री विष्णूंचे सुदर्शन चक्र आणि शंकराचं त्रिशूळ असं कोणत्याही अस्त्राचा मारुतीवर परिणाम होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर मारुतीला इंद्राने विलक्षण जबडा असलेला म्हणजेच हनुमान असं नाव दिलं. रामायणात हनुमानाच्या भक्तीने प्रसन्न झाल्याने खुद्द श्रीरामांनी हनुमानाला चिरंजीवी भव असा वर दिल्याचा उल्लेख आहे.
खुद्द श्रीरामांनी हनुमानाला चिरंजीवी म्हणजेच अमरत्वाचं वरदान दिलेलं आहे. चैत्र पौर्णिमेला.